भारतात गायीची पूजा करतात, गायीला एक आदर दिला जातो आणि गोमाता असं सुद्धा म्हटलं जातं. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी कौतुक सुद्धा केलंय. व्हिडिओ नक्की काय आहे ते पुढे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणारा व्हिडिओ एका शहरातील आहे, जिथे एक गाय फुटपाथवरती बसलेली आहे. त्या गायीजवळ दोन लहान मुली उभी आहेत आणि काही झालं तरी त्यांचं बोलणं चालू आहे. त्या गायीजवळ आजी येतात आणि गायीच्या पाया पडतात आणि पुढे निघून जातात. त्या दोन मुलांनी पाहिल्यानंतर ते सुद्धा तसंच कृत्य करतात आणि ते सुद्धा गायीच्या पाया पडतात. सांगायचं झालं तर काय, आपण जे करतो ते आपल्याला पाहून लहान मुले करतात. तसंच काहीसं या मुलांनी केलेलं आहे. आपल्या छोट्याशा गोष्टीवरून लहान मुलांवर बराचसा फरक पडतो ते या व्हिडिओतून दिसून येत आहे. काही गोष्टींचा आदर आणि संस्कार हे लहान मुलांना ज्या त्या वयात दिले गेले पाहिजेत. या सर्व गोष्टींचा परिणाम मुलांवर होत असतो आणि त्यांच्या आयुष्यावर सुद्धा. अनेक लोक लहान मुलांपुढे शिवीगाळ करतात, नको ते कृत्य करतात आणि त्यानंतर लहान मुलं सुद्धा तेच कृत्य करायला बघतात आणि कुठेतरी त्यांच्या संस्कारात परिणाम होतात. असं तुम्हाला वाटत नाही का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.